यंदा श्रावणामध्ये 12 ऑगस्टला आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याने संकट निवारण होतात, आयुष्यातले अडथळे, अडचणी, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांती सुद्धा होते. मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल तर ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल ज्यामुळे पगार वाढत नाही, नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमत नाही, अशा काही अडचणी असतील तर त्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताने दूर होतात. घरात ऐक्य निर्माण होतं आणि आनंद निर्माण होतो आणि घरात एखादं मंगल कार्य सुद्धा होतं. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते, मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो. इतकंच कशाला, मोक्षप्राप्ती सुद्धा होते असं धार्मिक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. मग मंडळी, अशी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आपल्या आयुष्यात सगळे विघ्न बाधा दूर करायला यंदा श्रावणामध्ये आलेली आहे. श्रावणात आल्यामुळे याचं महत्त्व अधिकच वाढले, कारण श्रावण हा देवाधिदेव महादेवांच्या पूजनाचा महिना आहे आणि याच काळात अंगारकी जी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचेही पूजन या दिवशी केलं जाईल. मग नक्की कुठल्या खास गोष्टी आहेत किंवा कुठल्या काही असे उपाय आहेत जे या दिवशी करावेत आणि कुठल्या काही अशा गोष्टी आहेत ते या दिवशी अजिबात करू नये. अंगारकी संकष्टी चतुर्थी जी मंगळवारी आलेली आहे, 12 ऑगस्टला चतुर्थीची सुरुवात होणार आहे. तर 12 ऑगस्टला सकाळी 8:40 आणि 13 ऑगस्टला 6:35 या चतुर्थीची समाप्ती होणार आहे. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो. 12 ऑगस्टला चंद्रोदयाची वेळ असेल 9:17. तर अंगारक नावाचे ऋषी होते, ते गणपती बाप्पाचे भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता. त्यांनी अनेक वर्ष गणपती बाप्पाची तपश्चर्या केली, गणपती बाप्पाला प्रसन्न केलं आणि गणपती बाप्पांनी विचारलं की काय हवंय तुम्हाला, तर त्या ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत हे लोकांच्या कायम स्मरणात राहील असं काहीतरी करा. तर बाप्पांनी त्यांना वरदान दिलं आणि सांगितलं की जी चतुर्थी मंगळवारी येईल तर त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हटलं जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, अशी कथा पुराणात येते. आता तुम्ही इतर कुठल्याही चतुर्थीचं व्रत करणार नसाल तरी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पाचे दर्शन नक्की घ्या. असंही मानलं जातं की अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व प्रकारचे पाप, दुःख, अडथळे दूर होतात आणि दर महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्हाला जर सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करू शकता. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास पकडायचा आहे, चतुर्थीचा उपवास धरायचा आहे, त्यांनी या 12 तारखेपासून सुरुवात करायला काहीच हरकत नाही. कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टीच्या व्रताचा सुरुवात सुद्धा होत असते. उपवासाची सुरुवात केली जाते. आता अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही घरी सुद्धा गणपती बाप्पाची पूजा करू शकता. सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आहे किंवा प्रतिमा आहे तिची पूजा करावी. दुर्वा, लाल फुलं, मोदक, फळं हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करावं आणि गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करावा. तर ओम गणपतये नमः किंवा वक्रतुंड महाकाय असंही जप तुम्ही या मंत्राचा केला तरी चालेल. दिवसभर फक्त फलाहार घ्यावा, त्याचबरोबर दूध सुद्धा घेता येईल. तुम्हाला जर अगदीच हे झेपत नसेल तर तुम्ही भगर किंवा खिचडी देखील खाऊ शकता. पण या दिवशी शक्यतो सात्विक आहारच घेतलेला बरा. तळलेले तुपकट आहार वगैरे या दिवशी घेऊ नये, म्हणजे हे खाऊ नये. त्यामुळे उपवासाचा जो हेतू आहे तो साध्य होत नाही. रात्री चंद्रदर्शन झाल्यावरच मात्र सात्विक भोजन घेऊन उपवास सोडावा. चंद्राला दूध अर्पण हे केलंच पाहिजे. मग त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाची आरती करून उपवास सोडू शकता. आता हा उपवास सोडताना ताटामध्ये कांदा, लसूण विरहित अन्न असावं, त्याचबरोबर सात्विक अन्न असावं, खूप मसालेदार नसावं. अंगारकीला गणपती बाप्पाचा जप, त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पाचे अथर्व शीर्ष जे आहे ते 21 वेळा म्हणू शकता. मनोकामना पूर्ती होते. मंडळी, या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या टाळायला हव्यात असं म्हणलं जातं की मांस वगैरे असं सेवन करू नये. त्याचबरोबर कुठलीही फसवणूक, कोणाचीही फसवणूक करू नये, कोणालाही वाईट बोलू नये, कुणाचेही वाईट चिंतू नये, कोणाचाही राग द्वेष मनामध्ये ठेवू नये. संपूर्ण दिवसभर बाप्पाचं स्मरण करावं, कोणाशीही खोटं बोलू नये. तर या दिवशी पूर्ण दिवसभर तुम्हाला नामस्मरण करणं जर शक्य नसेल तर संध्याकाळी ऑफिसवरून किंवा कामावरून घरी गेल्यावर सुद्धा जप करू शकता, स्तोत्र पठण करू शकता आणि गणपती बाप्पाची पूजा करून या व्रत पूर्ण करू शकता. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीला व्रत केलं, उपवास केला, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर काय फळ मिळतं? आयुष्यातील संकट दूर होतात. मगाशी म्हटलं तसं ग्रहांचा नकारात्मक प्रभाव कमी होतो, आरोग्य, नोकरी, व्यवसाय, शिक्षण यात प्रगती होते आणि मानसिक शांतता लाभते, आत्मविश्वास वाढतो आणि अखंड सौख्य लाभतं, मग कार्यसुद्धा घडून येतं. सगळ्यात महत्त्वाचं, मोक्षप्राप्तीची ही सुवर्ण संधी मानली जाते. इतके फायदे फक्त एका व्रताचे आहेत. फक्त ते भक्तिभावाने करायला हवं. मनात भक्तिभावाचा भाव असेल तर हे तुम्ही नक्कीच करू शकता आणि ह्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर सगळ्यात आधी शुद्ध मनाने आणि मग देवाच्या चरणी आपल्या मनाला लीन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचं जे हे अंगारिका व्रत आहे तर ते कशा प्रकारे करता ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.